नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आजचा जो रंग आहे देवीचा तो हिरवा रंग आहे आणि म्हणूनच आपल्या रांगोळीमध्ये आज मी जास्तीत जास्त हिरव्या रंगाचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काल जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला होता त्याच्यासाठी मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि खूप छान छान तुम्ही सगळ्यांनी लिहिलेलं आहे, त्याच्यासाठी मनापासून आभार सगळ्यात पहिल्यांदा. आणि आता तुम्ही म्हणाल की हे मी नेहमीच माझ्या व्हिडिओजमध्ये सांगत असते, पण तुम्हाला खरं सांगू का, ही एकच गोष्ट जी आहे ना ती व्हिडिओमधली मला खूप जास्त आवडते. कारण क ज्या पण तुम्ही कमेंट करता त्या कमेंट्सचं मला खरंच भरभरून कौतुक वाटतं. कारण त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. कारण आपण जेव्हा सोशल मीडियावरती इन्स्टा किंवा यूट्यूबवरती व्हिडिओज पाहत असतो की नाही, त्यावेळेस आपल्याला एक झालं का दुसरं छान काहीतरी पाहायची घाई असते आणि म्हणून आपण पटापट ते व्हिडिओ स्क्रोल करत असतो. पण एखादा व्हिडिओ आपल्याला आवडतो आहे म्हणून तिथे थांबायचं आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जाऊन तिथे कमेंट लिहिण्यासाठी पंधरा वीस सेकंद किंवा एखाद मिनिट तिथे घालवायचं आणि ती कमेंट लिहायची आणि ॲप्रिशिएट करायचं एखाद्याला, ह्याचं मला भारी कौतुक वाटतं. कारण तो जो वेळ तुम्ही काढलेला असतो की नाही, तो तुम्ही वेळ मला दिलेला असतो आणि ह्या वेळेपेक्षा महत्त्वाची गोष्ट कोणतीच नाही आहे आणि म्हणूनच ह्या गोष्टीचं मला खूप जास्त कौतुक वाटतं. म्हणून मला असं नेहमी वाटत राहतं की माझ्या व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला या गोष्टीसाठी आभार व्यक्त केले पाहिजेत म्हणून. आणि म्हणूनच सतत माझ्या तोंडामध्ये हा हे वाक्य माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असतं. तर खरंच पुन्हा एकदा मनापासून आभार त्या सगळ्यासाठी. आणि आजची जी रांगोळी आहे अतिशय सोपी अशी रांगोळी आहे. मी हिरवा रंग वापरला आहे, तुम्हाला आवडेल तो रंग वापरून तुम्ही ही रांगोळी काढू शकता. आणि आजची रांगोळी कशी वाटली ती मात्र नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.